सर्वच क्षेत्रातील स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, भौतिकशास्त्राचा विभाग आपण गती, मोशन, गतीचे प्रकार आपण पाहणार आहोत. या ठिकाणी गतीचे प्रकार आहेत स्थानांतरणीय गती, परिवलन गती, तिलाच आपण घूर्णन गती म्हणतो, कंपन गती, दोलन गती. आता स्थानांतरणीय गतीचं काय वैशिष्ट्य आहे? यामध्ये चल वस्तूतील प्रत्येक कणाचं विस्थापन समान अंतरातून होतं. ही गती एकरेषीय किंवा वक्राकार असू शकते. उदाहरणार्थ रेल्वेची गती, वायूच्या रेणूंची हालचाल असते, चालणारा माणूस पण असा चालतो, ही स्थानांतरणीय गती. यामध्ये चल वस्तूतील प्रत्येक कणाचं विस्थापन समान अंतरातून होतं, ही गती एकरेषीय किंवा वक्राकार असते. त्यानंतर परिवलन गती, त्याला घूर्णन गती आपण म्हणतोय. चलवस्तूमधील सर्व कण एकाच असाभोवती गोलाकार फिरतात. उदाहरणार्थ पृथ्वीचं परिवलन गती, पृथ्वी स्वतःभोवती फिरते, फिरणारा पंखा असाभोवती फिरतो, भोवरा असाभोवती फिरतो, पवनचक्की असाभोवती फिरते. या ठिकाणी ही उदाहरणे जी आहेत ती परिवलन गतीची आहेत. कंपन गती, तिला आपण दोलन गती म्हणतो. पदार्थामध्ये पुन्हा पुन्हा होणारी हालचाल समान मार्गाने होते. उदाहरणार्थ घड्याळाचा लंबक त्या त्याच मार्गानं पुन्हा पुन्हा ये जा करत असतो. शिवणयंत्राची गती आहे, सुई वर खाली वर खाली वर खाली करत असते. कंपन गतीचं उदाहरण आहे. नादकाटा असेल, तंतुवाद्य असतील, ही सर्व कंपन गतीची उदाहरणे आहेत. तर एक समान गती म्हणजे काय? आता समान कालावधीमध्ये एखादी वस्तू समप्रमाणात अंतर कापित असतानाची गती आहे ती एक समान गती. आता एक समान गतीचं उदाहरण द्यायचं म्हणलं तर वस्तूचा वेग 5 सेकंदात 10 मीटर, 12 सेकंदात 24 मीटर, ही एक समान गतीची उदाहरणे आहेत. 5 सेकंदात 10 मीटर, 12 सेकंदात 24 मीटर, 5ची दुप्पट 10, 12 दुप्पट 24. ओके. आता नैक समान गती म्हणजे समान कालावधीत एखादी वस्तू विषम प्रमाणात अंतर कापित असतानाची गती आहे ती नैक समान गती. मग या ठिकाणी 5 सेकंदात 10 मीटर असेल, 10 सेकंदात 13 मीटर असेल, 15 सेकंदात 40 मीटर, हे नैक समान गतीचं उदाहरण आहे. इकडे वेळ ही दुप्पट जरी झाली तर या ठिकाणी जो काही वेग आहे पुढं तो कमी अधिक प्रमाणात आहे, नैक समान गती. म्हणजेच याचा अर्थ समान कालावधीत समान अंतर न जाणारी गती म्हणजे या ठिकाणी नैक समान गती. आणि या ठिकाणी एक समान गतीमध्ये समान कालावधीत समान अंतर जाणारी गती म्हणजे एक समान गती.
त्यानंतर रेषीय गती, एकाच दिशेनं जाणारी गती. उदाहरणार्थ बंदुकीतून सुटलेली गोळी वळते का मध्ये आधी? नाही, सरळ रेषेतच जाते. त्यामुळं रेषीय गती म्हणजे एक समान दिशेनं जाणारी गती. त्यामध्ये उदाहरण घेता येईल बंदुकीतून सुटलेली गोळी किंवा झाडावरून गळून खाली पडणाऱ्या फळाची गती, ती एकाच दिशेनं एका सरळ रेषेत जाते. किंवा पक्षी एका झाडावरून दुसऱ्या झाडाकडे उडून जाताना जी गती आहे ती रेषीय गती आहे. आणि नळातून पडणारं पाणी रेषीय गतीचं उदाहरण आहे. त्यानंतर वर्तुळाकार गती, सर्क्युलर मोशन. गोफन आपण पाहिलेले आहे, हातात धरतो गोफन आणि आपल्या शरीराभोवती फिरवतो, म्हणजे गोफणीत फिरणारा दगड, आणि दगड मारण्यासाठी आपण एक पदर त्याचा सोडून देतो. गोफणीत फिरणारा दगड हा वर्तुळाकार गती आहे. आकाश पाळण्यातून गोल फिरताना जे गती, तुम्ही यात्रेमध्ये मेरीगोराऊंड जे काय पाळणे आहेत एकाच आसाभोवती फिरणारे आहेत, वर्तुळाकार गोलाकार गती म्हणायची त्याला. फिरणारा पंखा आहे, वर्तुळाकार गती आहे. ओके. यात्रेच्या पाण्यामध्ये तर बसून सगळ्यांनी अनुभव घेतला असेल वर्तुळाकार गतीचा. त्यानंतर आंदोलित गती, घड्याळाच्या लंबकाची गती, झोपाळ्याची गती, तंबोऱ्याची छेडलेली तार, लंबक, शिवणयंत्राची आपण स्पष्टीकरण पाहतोय सविस्तर. शिवणयंत्राची सुई असेल, लंबक असेल, तंबोऱ्यातून छेडलेली तार असेल, झोपाळ्याची गती असेल, घड्याळाच्या लंबकाची गती असेल, ही सर्व आंदोलित गती आहेत. पुन्हा पुन्हा त्या त्या मार्गाने ये जा करतात. यादृच्छिक गती, उन्हाच्या कवडशात फिरणारे धुलीकण यादृच्छिक गती, इकडून तिकडे तिकडून इकडे विस्कटलेली गती असते. आपण कवडसा घरामध्ये पडणारा, कौलातून पडणारा, छिद्रातून पडणारा कवडसा पाहिला असेल, धुलीचे कण त्यामध्ये दिसतात, कसे फिरतात ते. फुलपाखराचे उडणे असेल, रांगणारं बाळ असेल, यादृच्छिक गती आहेत. नैकरेषीय गती आत्ता आपण पाहिली या ठिकाणी, एकाच रेषेत न जाणाऱ्या वस्तूची गती, त्याला आपण नैकरेषीय गती म्हणतो. असे गतीचे चार प्रकार आहेत: रेषीय गती, वर्तुळाकार गती, आंदोलित गती, यादृच्छिक गती. आपण उदाहरणे पाहिली. आता नियतकालिक गती, घड्याळाचे काटे, परिवलन गती, परिभ्रमण, मेरी गो राऊंड. आता घड्याळाचे काटे त्या त्याच मार्गानं सातत्यानं फिरत असतात. परिवलन गती ही नियतकालिक गती आहे, यामध्ये फारसा काहीच बदल होत नाहीत नियतकालिक गतीमध्ये. म्हणजे 60 सेकंद झाला की 1 मिनिट, 60 मिनिटे झाली की 1 तास, म्हणून आपण त्याला नियतकालिक गती असं म्हणतो. त्यामध्येच आता आपण पाहिलं मेरी गो राऊंड असेल, परिभ्रमण गती असेल, परिवलन गती असेल, घड्याळाचे काटे असतील फिरणारे. आता यामध्ये अत्यंत महत्त्वाचा भाग तो केपलर यांचे ग्रहांच्या गतिविषयक नियम, Kepler's laws of planetary motion.
या ठिकाणी जोहानेस केपलर यांनी 17व्या शतकात ग्रहांच्या स्थितीचं निरीक्षण करून त्यांच्या गतिविषयक तीन नियम मांडलेत मित्रांनो. त्यामध्ये केपलरच्या गतिविषयक पहिला नियम काय सांगतोय? सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहाची कक्षा लंबवर्तुळाकार इलिप्टिकल असून सूर्य त्या कक्षेच्या एका नाभीवर असतो. केपलरचा गतिविषयक दुसरा नियम काय सांगतो? कोणत्याही ग्रहाला सूर्याशी जोडणारी सरळ रेषा समान कालावधी समान क्षेत्रफळ व्यापते. हा केपलरचा दुसरा नियम. आणि तिसरा नियम काय सांगतो? सूर्याभोवती परिभ्रमण करणाऱ्या ग्रहाच्या आवर्त कालावधीचा वर्ग म्हणजे टी स्क्वेअर हा ग्रहांच्या सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाच्या काय आहे केपलरचा गतिविषयक तिसरा नियम? तर सूर्याभोवती परिभ्रमण करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तन कालावधीचा वर्ग म्हणजे टी वर्ग हा ग्रहाच्या सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाच्या, मग डी घन असेल, लॅमडा घन असेल किंवा आर घन असेल, याच्याशी समानुपाती असतो. म्हणजेच या ठिकाणी टी वर्ग भागिले लॅमडा घन आणि हा जो स्थिरांक आहे त्या स्थिरांकाला आपण के असं म्हणलं, के हा स्थिरांक आहे. या ठिकाणी टी काय आहे? ग्रहाचा आवर्तन काल आहे आणि या ठिकाणी हा लॅमडा किंवा आर मांडला असेल तर ग्रहाचे सूर्यापासूनचे अंतर आहे हे टी वर्ग भागिले लॅमडा क्यूब किंवा आर घन बरोबर के. ओके, स्थिरांक. आता केपलर यांनी हे जे तीन नियम मांडले, या तीन नियमानुसार ग्रह सूर्याभोवती कसे भ्रमण करतात हे केपलर यांना स्पष्ट करता आलं नाही. मात्र एक 1686च्या दरम्यान सर आयझॅक न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध मांडताना, सिद्धांत मांडताना गणितीय पद्धतीने केपलर यांचे गतिविषयक नियम पुढं सिद्ध केलेले आहेत. हे अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. मग या ठिकाणी आयझॅक न्यूटनचे गतिविषयक नियम आपल्याला पाहायला पाहिजेत. सर आयझॅक न्यूटन यांनी इसवी सन 17व्या शतकात आपल्या प्रिन्सिपिया, the Principia या ग्रंथात गतिविषयक तीन महत्त्वाचे नियम मांडलेत. गतिविषयक पहिला नियम आहे न्यूटनचा, एखाद्या वस्तूवर कोणतेही असंतुलित बाह्यबल क्रिया करीत नसेल तर ती वस्तू अचल अवस्थेत असल्यास त्याच स्थितीत राहील किंवा सरळ रेषेत एक समान गतीत असल्यास ती सतत त्या सरळ रेषेत एक समान गतीत राहील. या नियमात जडत्वाचा नियमसुद्धा असं म्हणायचं. मग जडत्व हा शब्द इथं का आणला गेला? जर एखादा दगड स्थिर असेल तर त्याला हलवल्याशिवाय तो जागा सोडणार नाही, म्हणजे त्याच्या अंगामध्ये जडत्वाचा हा गुणधर्म आहे. म्हणजे एखादी वस्तू अचल अवस्थेत असेल तर तिथंच थांबणार, ती स्थिर असेल तर तिथंच थांबणार.
आणि एक समान गतीत असेल, सरळ रेषेत एक समान गतीत म्हणजे असा पृष्ठभाग तयार करता आला घर्षणहीन, म्हणजे जी वस्तू चालत राहणार आहे, सरळ रेषेत जाणार आहे ती वस्तू आणि ज्या भागावरून जाणार आहे त्याच्यामध्ये घर्षण अजिबात होत नसेल, असा पृष्ठभाग तयार करता आला तर ती सरळ रेषेत एक समान गतीत असल्यास ती सतत त्या सरळ रेषेत असेल. म्हणून या नियमाला जडत्वाचा गुणधर्मसुद्धा असं म्हटलेलं आहे. मग जडत्व म्हणजे काय? स्वतःहून अजिबात आपली अवस्था बदलायचीच नाही अशी एक वस्तूमध्ये नैसर्गिक प्रवृत्ती असत्या, त्या नैसर्गिक प्रवृत्तीला जडत्व असं म्हणायचं. आपण सुद्धा बराच वेळ एका ठिकाणी बसल्यानंतर आपल्याला लवकर जागा सोडू वाटत नाही, ही नैसर्गिक प्रवृत्ती आहे. म्हणजे आपल्यामध्ये सुद्धा जडत्व हा गुणधर्म आहेच. ओके. आता पहिल्या नियमाची काही उदाहरणं आहेत. एक चुंबक दुसऱ्या चुंबकाकडे ओढला जातो. बंदुकीतून दाबलेली स्प्रिंग मोकळी करताच बंदूक कार्यान्वित होते. ओके. आता काय आहे दुसरा नियम न्यूटनचा? संवेग परिवर्तनाचा दर प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो आणि संवेगाचे परिवर्तन बलाच्या दिशेने होते. संवेग म्हणजे पदार्थाचे वस्तुमान आणि त्यांचा वेग यांचा गुणाकार. या ठिकाणी संवेग वस्तुमान म्हणजे यम मास आणि वेग म्हणजे व्हेलॉसिटी, म्हणजे संवेग बरोबर यम गुणिले व्ही. संवेग परिवर्तनाचा दर प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो, म्हणजे ज्या दिशेनं आपण बल लावणार त्याच दिशेनं त्या वस्तूला वेग प्राप्त होणार आणि वेग प्राप्त झाला की संवेग परिवर्तन आपोआप घडू शकतं आणि संवेगाचं परिवर्तन हे बलाच्या दिशेनंच होतं. म्हणून संवेग बरोबर वस्तुमान गुणिले वेग, वस्तुमान मास, MWS मास म्हणजे वस्तुमान, व्हेलॉसिटी म्हणजे वेग, या दोघांचा गुणाकार म्हणजे संवेग. याचं उदाहरण द्यायचं म्हटलं तर बंदुकीतून सुटलेली गोळी लक्ष्यामध्ये जोरात घुसते, कारण वेग अतिशय प्रचंड असतो. मग तिसरा नियम, क्रियाबल आणि प्रतिक्रियाबल यांची परिमाणे समान असतात, परंतु त्यांच्या दिशा परस्पर विरुद्ध असतात. उदाहरणार्थ अग्निबाणाचं उड्डाण, जेट विमानाचं उड्डाण. या ठिकाणी बॅटने टोलवलेला चेंडू जोरात आपण जमिनीवरती थाप मारली किंवा दारावरती लात मारली, तितक्याच जोरानं दार किंवा भिंतसुद्धा आपल्यावरती प्रतिक्रिया करत असते. अग्निबाणाचं उड्डाण होत असतं त्यावेळेला धुराचा लोट प्रचंड वेगानं जमिनीवरती आदळला जातो आणि त्याची प्रतिक्रिया म्हणून अग्निबाणाचं प्रक्षेपण सुखकर असं होतं. ही न्यूटनच्या गतिविषयक तिसऱ्या नियमानुसारच या प्रक्रिया चालतात. अशा पद्धतीनं न्यूटनचे गतिविषयक तीन नियम आहेत, त्याचे समीकरणं जे आहेत ते आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हा भाग सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळं याचं अवलोकन करण्यात यावं. धन्यवाद.